शकत नाही, त्याला तहसीलदार यंत्रणा होऊन करता येते.
हां.
तहसीलदार यंत्रणा होऊन करता येते. तहसीलदार यंत्रणा करून BNC कडून करता येते किंवा तुमच्या याच्या फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीकडून नाही करता येत.
हां.
तर त्याला तहसीलदार यंत्रणा स्वतः तहसीलदार करू शकतात ना, त्याला काय अडचण आहे?
असं
तहसील नगरपालिकेची मागणी देऊन तहसीलदार करू शकतात.
हा, हे प्रोसेस होणार.
त्यांचेच आहे ते, ह्यांनी बंद करायचं नाही. यांच्याकडून लेखी घेऊन काय म्हणते तहसीलदार, मी बोलतो तहसीलदार
आहे आहे, मी आहे आहे आहे, मी इथंच आहे, इथंच
आहेत, तहसीलदार साहेब आहेत.
काय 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 विषय त्यांचा, आपण तहसीलदार कर.
आहे. काय काय आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या कृषीच्या ज्या योजना आहेत हे नगरपंचायत हद्दीमध्ये जरी कृषी जमीन असेल तर ते त्यांना लागू होत नाही. त्या योजना राबवल्या जातात एकतर कृषी विभागाकडून किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती मार्फत, पण त्या नगरपंचायत हद्दीत लागू होत
नाही, त्यांचं गायगोटा म्हणणे, गायगोटा हा विषय तुम्ही तहसीलदार यंत्रणा
ते टोटल योजना मिळत नाही.
नाही नाही, बाकीच्या ज्या काही योजना आहेत त्याचा जिल्हा परिषद अधिकारी जिथे येतात ते नाही होणार. कृषीच्या यंत्रणेवर कंट्रोल यांचं कृषी करू शकते ना, कृषीच्या यंत्रणा ती करता येते ना यंत्रणा. MREGS मधून आपल्याला वाटलं तर आपण एकदा तहसीलदार साहेब विचारा.
नाही. आता बीडमध्ये त्यांचं म्हणणं आहे
शहरामध्ये करता येते का? शहरामध्ये, शहरात नाही, तुम्ही ग्रामीण यंत्रणा म्हणून येत, फक्त पंचायत समिती करू शकणार नाही.
नगरपंचायत हद्दीत पण कृषी हा पंचायत PWD मार्फत, पण त्याचा एक प्रस्ताव
हा PW तुम्ही प्रस्ताव कलेक्टरना देणे आणि तुमच्या अंडर PW ला तुम्ही यंत्रणा कोण द्यायची तुमच्या अधिकारात तुम्ही हा हा ते आपल्या जिल्हा परिषदला नाही करता नाही, जिल्हा परिषद स्वतः असलं तुम्ही शिव तुम्हाला तुमच्याच अधिकारातून तिकडे करता, यंत्रणा तुम्ही स्टेटची घ्यावा.
वर्किंग एजन्सी केवळ तेवढी PWD आहे, परंतु जिल्हा परिषदला देता येणार.
कुठची एक मिनिट.
उभा राहू जरा.
पहिली एक थोडं इकडं वा.
रिंग रोडचं केलं ना सर, अर्धे काम तुमचे बी केलेले असतील ते जरा खासदाराने केल्यामध्ये जा ना, खासदाराने केल्यामध्ये ते कळंबचा पूल आपण केला की
नाही, मग तर खूप आभारी आहेत. नाही. हो.
निराकरण पत्र तहसीलदारला घाला ना घ्या.
आणि सर, इथं संजय गांधी आपलं ते शेतकऱ्याच्या स्थानिकच्या एकाही शेतकऱ्याला लाभ मिळत नाही कृषीचा 15 वर्षापासून. म्हणजे कुठलं काय गोटा नाही, काहीच नाही. मग आम्ही म्हणतो की शेतकऱ्याच भेदभाव कशाचा?
केज मधल्याला होत
केस केस
तर त्याला नगरपालिका, आपल्या नगरपंचायत, नाही काय आपल्याकडे नगरपंचायत आहे.
मग शेतकऱ्यांना होतं कृषीच्या पण विहिरीच आहे.
विहिरींचं एक आहे.
नाही, ते विहिरीला सुद्धा आपण करू, विहिरीला सुद्धा आपण फळबागा, विहिरी फळबागा हे सगळं कृषीचं सुद्धा आपण करू शकतो त्याला, पण त्याला जिल्हा परिषदचा कृषी विभाग नाही, आपला स्टेटचा कृषी विभाग करू शकतो.
कृषी खूप आहेत ना, विहीर आहे, BBNS.
हा.
ते तर MREGS तुम्हाला शहरामध्ये बंद ठेवा असं कुणी म्हणलं नाही, फक्त त्याला स्टेट विभाग आता पाठवद्याला चालू आहे, मग त्याची सगळी माहिती घेऊन आपल्याला तुम्ही वाटलं तर आपण त्या पद्धतीने करूयात, करता येते. म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे पाटोद्यात चालू आहे, आष्टीत चालू आहे, शिरूरचं काय मला नाही माहिती, पण ती करता येतं. नगरपंचायतीला ते करता येतं. एकदा तहसीलदार आपण एक मला पण नाही, पण ह्याच्या आधारित आपण ह्यांना मागे हे करून यांच्याकडून लेखी घेऊ, जे करता येते ते करतील ना ते. मला वाटतं उगाच या तुमच्यासारखं माझं कवर उपोषण करायचं आपण. माझं तर उपोषण आता मला रेकॉर्डर बोलता येणार, कवर उपोषण या विषय चाललं म्हणजे आपल्या इकडे काम आहे.
डेपोचं काय झालं?
हा.
मिनिस्टर साहेबांनी.
केज विकास संघर्ष समितीचं काही मागण्यांसाठी आमरण उपोषण केज तहसील कार्यालयासमोर सुरू आहे. आमच्या प्रमुख चार मागण्या आहेत. पहिली मागणी आहे, केज शहरामध्ये बस डेपो झाला पाहिजे केज तालुक्यासाठी आणि इथं आमची 7.5 एकर जागा जवळजवळ आरक्षित आहे. त्या जागेचा उपयोग तात्काळ करण्यासाठी तिथं बस डेपो आणि इलेक्ट्रिक बस गाड्याचं चार्जिंग सेंटर या दोन गोष्टी तिथं आम्हाला उपलब्ध करून द्याव्यात, मंजूर करून द्याव्यात, याच्यासाठी आमचं पहिली मागणी होती. दुसरी मागणी आमची आहे, केज शहरासाठी रिंग रोड मंजूर करावा. रिंग रोडची मागणी खरं तर बीड जिल्ह्याचे खासदार माननीय बजरंग बाप्पाजी सोनवणे साहेब यांच्या अखत्यारीत होती केंद्र शासनाच्या. बजरंग बाप्पांनी आता 2 मिनिटापूर्वी त्यांनी भेट दिली उपोषणाला आणि त्यांनी मान्य केलंय की हे करण्यात. तर एकूण दुसरी मागणी जी आमची की रिंग रोडची, ती खासदारांनी आत्ताच भेट देऊन ती मान्य करण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्याच्यावर समाधानी आहे. तिसरी मागणी, केज शहरातील शेतकऱ्यांना नगरपंचायत झाल्यापासून कोणतीही कृषी योजनाचा लाभ मिळत नाही. आमचं केज तहसीलला आणि इथल्या प्रशासनाला विनंती आहे की पंचायत समिती आणि केज महसूल प्रशासन यांनी समन्वय साधून या केजच्या शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कृषी योजनेचा लाभ इतर शेतकऱ्यांना मिळतो त्याप्रमाणे मिळवून द्यावा. चौथी मागणी आमची होती की केज तालुक्यातील जे श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना पत्रव्यवहार व्हायचा प्रशासनातून, पण अलीकडच्या काळात पत्रव्यवहार बंद झाल्यामुळं, कारण तुमचं रिजेक्ट झालं तरी किंवा नामंजूर झालं किंवा त्रुटी असल्या किंवा मंजूर झालं तर प्रशासन पत्र पाठवायचं. हल्ली पत्र पाठवणं बंद केल्यामुळं इथल्या जी काही लाभार्थी आहेत त्यांची इथल्या काही तहसील परिसरामध्ये काही लोकांकडून अक्षरशः लूट होते, फसवणूक होते. आणि यासाठी आम्ही मागणी केली तहसील प्रशासनाकडं की पुन्हा एकदा हा पत्रव्यवहार सुरू करावा डायरेक्ट. आणि या दोन्ही मागण्या म्हणजे शेतकऱ्याची आणि पत्रव्यवहाराची मागणी केज तहसीलनं मंजूर केलेली आहे, परंतु त्याचं पत्र अद्याप आम्हाला दिलेलं नाही. आताच आपल्या समोर आपण बघतोय की जे महामंडळाचे, आमच्या राज्य परिवहन मंडळाचे जिल्ह्याचे जे काही अधिकारी वृंद आहेत ते आलेले आहेत, कारण आमची बस डेपोची आणि आम्ही परिवहन मंत्र्याला भेटलेलो आहे. या ठिकाणी आमचे सहकारी जाऊन भेटले होते. त्याचबरोबर त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला की तात्काळ कारवाई केली जाईल. आम्हाला माहिती एक दिवसात ही कामं होणारी नाही आहेत, म्हणून आम्ही अट्टहास धरत नाही की लगेच कामं, परंतु ही प्रोसेस सतत चालू राहावी, पाठपुरावा चालू राहावा, कारण केज जोडणीवर आहे. हजारो प्रवासी इथून प्रवास करतायत. बस डेपो नाही आमच्या इथं, बसचं व्यवस्थापन करता येत नाहीये. 110 खेडेगाव आहेत केजला. 110 खेडेगाव असताना आम्हाला बस नियोजन करता येत नाही. दूर पल्ल्याच्या लांब पल्ल्याच्या बसेस सुद्धा, लांब पल्ल्याच्या बस गाड्या इथून आम्हाला सोडता येत नाहीत. केजचं नाव कुठंच नाहीये की केज आणि मुंबई अशी बस कुठंच नाहीये, केज पुणे अशी गाडी नाहीये. आमचा हा तालुका जुना तालुका असून आम्हाला याचा, आणि विशेष म्हणजे जरी डेपो धारूरला, आम्हाला धारूरी आमचंच आहे, परंतु तिथून आम्हाला गाड्या नाहीत. धारूर आणि केज सुद्धा कनेक्टिव्हिटी नाही आहे. फक्त मोजक्या गाड्या सोडल्या तर जे शटल टाईप जी व्यवस्था आहे वाहतूक, ही धारूर केज सुद्धा नाही. कळंब केज दिवसाभरात शेकडो गाड्या आहेत, परंतु धारूर केज सुद्धा नाही. म्हणजे आम्हाला त्रास होतोय म्हणून आम्ही मागणी करतो, हे काही कुठल्या म्हणजे मोठेपणाची मागणी नाही आहे. त्यामुळं आम्हाला बस डेपो कोणत्याही परिस्थितीमध्ये बस गाड्याचं नियोजन करण्यासाठी केजमध्ये होणं अपेक्षित आहे, त्यासाठी आमची मागणी आहे. आपल्या समोरच आता अधिकारी वृंद आलेले, ज्यांच्याकडे आमची मागणी बस डेपो आणि याची, त्यांचे काय अहवाल आहे ते आम्ही आता बघणार आहेत. अधिकारी वृंद मागं आलेले आहेत, रणजित साहेब आलेले आहेत आणि साहेबांचा आम्ही त्यांच्याकडून जर सॅटिस्फाईड झालो तर आमचं उपोषण आज सुटेल, नसता उद्या 15 ऑगस्ट आहे, आम्हाला काही स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं कुठलं हे करायचं नाही आहे. जर आम्ही सॅटिस्फाईड झालो अधिकाऱ्याकडून तर निश्चित आम्ही आमचं उपोषण मागं घेऊ. मात्र जर नाही झालं कारण तर पुन्हा पुन्हा आंदोलनं करायला आम्हाला बी वेळ नाही आहे, तर त्यासाठी त्यांचं आम्ही आता ऐकून घेणार आहेत, ते काय म्हणताय ते आम्ही बघणार आहेत, त्यानंतर आमच्या उपोषणावर निर्णय होईल.
तुम्ही केलेली मागणी, त्याच्यानंतर मुंबईला मंत्री महोदयासोबत तुमचे आमदार मॅडम वगैरे यांची बैठक झालेली आहे. मुंबईचे त्यांचे अधिकारी, ते जे पॉईंट आहे तुमचा जो विषय आहे ते मंत्री महोदयांनी हे केलेलं मान्य केलेलं आहे, आपण बघून घ्या.
हे मान्य केलेले.
विषय तोच आहे ना डेपोचा PPT द्वारे आता तुम्ही काय वरच्या बाजूवरती ते काहीतरी निर्णय घेतील. ते मंत्री महोदयांचं आहे, म्हणजे असं बी नाही की कुठं आम्ही तुम्हाला बघू करू असं काही नाही. ते त्यांना त्यांच्यासोबत ते ही केलेलं आहे, चर्चा केलेली आहे.
मंत्र्याच्या पत्रावर निर्णय त्याच्यावर कारवाई.
ते त्याच्यानंतर झालेली कारवाई
तुमच्या तुम्ही भेटल्यानंतर झालेली कार्यवाही.
हां, नंतरच.
त्या तारीख दिली की.
दोनच, या तीनच मुद्दे आहेत ना आमच्या केसच्या बद्दल.
हा, ठीक आहे. वेगळं करणं, आमच्याकडे आल्यानंतर आम्हीच पाठपुरावा करणं वेगळं. आता आमच्याकडे इथून त्यांना परत पाठवणं आता ही नाही, म्हणजे सगळं झाल्यानंतर आता पाय परत परत योग्य नाही.
प्रोसेसमध्ये असताना आपण
ते तुम्ही करणं योग्य नाही.
हां, आम्ही म्हणजे आता थोडं याच्यातून आम्हाला म्हणजे ठीक आहे, तुमच्या थ्रू निवेदन द्यायला लागतं का डायरेक्ट?
तुम्ही आम्हाला दिलं तर आम्ही वर पाठवणार, पण तुम्ही वैयक्तिक वर गेलेलं योग्य चांगलं नाही, जर लवकर करायचं असेल. तर तुम्हाला प्रशासनाच्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, त्यामुळं तुम्हाला योग्य जे वाटते ते तुम्ही करा.
नाही, ठीक आहे. तुमची मदत म्हणजे आम्हाला हे म्हणून.